shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात अमावास्या तिथीला विशेष महत्त्व आहे. ही तिथी प्रामुख्याने पितरांना समर्पित असते. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात अमावास्या तिथी येतेच. महिना तसेच वारानुसार अमावास्या तिथीला महत्त्व असते. तसेच सोमवारी येणाऱ्या अमावास्येला सोमवती अमावास्या म्हणून ओळखले जाते. सोमवती अमावास्येला खूप महत्त्व आहे. सोमवती अमावास्येला ब्रह्ममुहूर्तावर उठून पवित्र नदीत स्नान करावे आणि त्यानंतर आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दान हे करायचं. हे दान केल्यामुळे आपल्याला अनंतपटीने पुण्य हे प्राप्त होतं. सोमवती अमावास्येला व्रत केल्याने अखंड सौभाग्य, सुख, यश, समृद्धी आणि पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला आवर्जून शिवलिंगावर कच्चं दूध आणि गंगाजलाने अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक केल्याने आपल्याला पितृदोष आणि कालसर्पदोषापासून मुक्तता तर मिळतेच मिळते, पण त्याचबरोबर आपल्या पितरांच्या आत्म्यांनाही मोक्ष प्राप्त होतं. पंचांगानुसार फाल्गुन अमावास्या आठ एप्रिल रोजी आहे. ही अमावास्या आठ एप्रिल रोजी पहाटे तीन वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होईल, तर त्याच दिवशी रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी समाप्त होईल. सोमवती अमावास्याच्या दिवशी आपल्याला सेवा तर करायची आहे, पूजा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. आणि म्हणूनच आपल्याला सोमवती अमावास्याच्या दिवशी संध्याकाळी आपल्या पितरांसाठी असा एक दिवा लावायचा. हा दिवा लावल्यामुळे आपला शंभर पिढ्यांचा पितृदोष तर नष्ट होणारच आहे, पण आपला पितृदोष बदलून आपल्याला पितृजय भरभरून आशीर्वाद देणार आहे, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. ज्या व्यक्तींचे पूर्वज सुखी नसतात त्यांच्या कुंडलीत हा दोष तयार होतो. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षात पितरांचे श्राद्ध न केल्याने, श्राद्धविधीत भाग न घेतल्याने आणि पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजा न केल्याने हा दोष प्रबळ होतो आणि सर्व प्रकारच्या समस्या आपल्या जीवनामध्ये निर्माण होतात. जर आपल्या जीवनामध्ये पितृदोष असेल तर कायम आपल्या कुटुंबामध्ये भांडणंही होत असतात, आपली प्रगती कुठे तरी थांबली जाते, अचानक आपल्या घरामध्ये आजारपण येतं, संकट येतात, त्याचबरोबर आपल्याला आर्थिक नुस नुकसान होतं किंवा बऱ्याचदा पैसे तर येतात पण आलेले पैसे आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये मानसिक शांतता नसते, कायम आपल्या घरामध्ये भांडणं, कटकटी, अडचणी, समस्या ह्या निर्माण होतात. तर ह्या सर्व समस्या निर्माण होतात आपल्या घरामध्ये असणाऱ्या पितृदोषामध्ये. आणि जर आपण अमावास्या अशा तिथी आहे, ह्या ही तिथी आपल्या पितरांना समर्पित आहे. जर अमावास्या तिथीला आपण आपल्या पितरांच्या शांतीकरता काही उपाय केले तर त्यामुळे निश्चितच आपल्या जीवनामध्ये असणारा पितृदोष आहे तो निघून जाण्यामध्ये आपल्याला मदतही मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला हा प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. तर चला जाणून घेऊया तो उपाय आपल्याला कसा करायचा. तर ह्या उपायाकरता जर तुम्हाला कणकेचा दिवा बनवणं शक्य झालं तर आवर्जून कणकेचा दिवा बनवा, कारण कणकेचा दिवा हा सर्व दिव्यांमध्ये श्रेष्ठ असतो. जर नाही शक्य असेल तर तुम्ही मातीची पंती घेतली तरीही चालणार आहे. तर या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला दोन वातीला एक वात करून अशी वात ही टाकायची आणि ह्या दिव्यामध्ये आपल्याला आवर्जून मोहरीचं तेल हे टाकायचं आहे. जर शक्य असेल तर मोहरीचं तेलच टाका. आता काही कारणास्तव तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर मग काय करायचं, मग तुम्ही जे पण पूजेला तेल वापरतात ते टाका आणि त्याच्यामध्ये अगदी थोडीशी तुम्हाला मोहरीही टाकायची आहे. त्याचबरोबर ह्या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळ हे टाकायचे आहेत. हे काळे तीळ आपल्या पितरांकरता समर्पित असतात. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटवर आपल्याला मूठभर तांदूळ हे ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावर हा जो दिवा आपण तयार केलेला आहे तो दिवा प्रज्वलित करून आपल्याला ठेवायचा आहे. आता हा दिवा आपल्याला कुठे ठेवायचा, तर हा दिवा आपल्याला आपल्या घराजवळ कुठे विहीर असेल तर तिथे नेऊन ठेवायचा आहे, किंवा तुमच्या इथे तळं असेल किंवा नदी असेल किंवा छोटंसं ओढं असेल तर तिथे नेऊन ठेवला तरीही चालणार आहे. आता हा दिवा ठेवताना आपला चेहरा जो आहे तो दक्षिण दिशेला असला पाहिजे. त्याचबरोबर ह्या दिव्याची जी वात आहे ती सुद्धा दक्षिण दिशेला असली पाहिजे, ह्याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आता हा दिवा आपण तिथे नेऊन प्रज्वलित केला तरीही चालणार आहे. जर तुमच्या घरापासून विहीर लांब असेल किंवा तलाव लांब असेल तर तुम्ही तिथे नेऊन दिवा प्रज्वलित केला तरीही चालणार आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः आपल्या पितरांचं स्मरण करून ह्या मंत्राचा अकरा वेळा आपल्याला जप हा करायचा आहे. आता ह्या दिव्याखाली आपण प्लेट घेतलेली आहे. जर तुम्हाला प्लेट नाही घ्यायची असेल तर यूज अँड थ्रोवाल्या ज्या प्लेट्स येतात त्या घेतल्या तरीही चालणार आहे किंवा एखादं कागद घेतलं तरीही चालणार आहे. तर आता हा उपाय आपल्याला किती वाजता करायचा, तर तुम्ही पाच ते सहा या दरम्यान कधीही उपाय हा करू शकतात. कारण असं म्हटलं जातं की जिथे पण पाण्याचं स्थान असतं त्या ठिकाणी आपल्या पितरांचा वास असतो, ते त्या ठिकाणी येऊन पाणी हे पित असतात आणि आपल्या पुढील प्रवासाकरता परत जात असतात. म्हणून आपल्याला संध्याकाळी पाच ते सहाच्या दरम्यान हा उपाय करायचा आहे.
आपले पूर्वज हे अमावास्यासारख्या तिथीला भूतलावर येतात आणि ते आपल्याला पाहत असतात की आपण त्यांच्याकरता काय सेवा करतायत, काय दान करतायत आणि हे दीपदान केल्यामुळे आपले पूर्वज आपल्यावर भरभरून प्रसन्न होतात आणि सुखी आयुष्याचा आपल्याला ते आशीर्वाद देऊन जात असतात. आणि जर आपल्या कुंडलीमध्ये पितृदोष नसेल तर आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश हे मिळणार आहे. त्यामुळे आपली प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. आणि म्हणूनच प्रत्येकाने आपल्या पितरांकरता असा हा एक दिवा सोमवती अमावास्याच्या दिवशी निश्चितच लावायचा आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.